सरपंचाच्या मुलाची कुटुंबाला बेदम मारहाण, सगळ्या मर्यादा पार, महिलेचा विनयभंग आणि शिवीगाळ.
माझ्या आईला, वडिलांना, काकांना सगळ्यांना घरात घुसून मारहाण केली. पोलिसांनी देखील आम्हाला गावातच पन्नास साठ लोकांसमोर मारहाण केली.
jalgaon जिल्ह्यातील पारोळा तालुक्यातील मोरफळ गावातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. विवाह प्रमाणपत्राची मागणी आणि माहिती अधिकाराचा अर्ज दाखल केल्याच्या वादातून थेट मारहाणीपर्यंत प्रकरण गेलंय. सरपंचाचा मुलगा तथा ग्रामरोजगार सेवक नंदकिशोर बापू माळी आणि ग्रामपंचायत सदस्य गणेश साहेबराव माळी यांनी फिर्यादीच्या घरात घुसून मुलगा, पती, दीर यांना जबर मारहाण केली. फिर्यादी महिलेला शिवीगाळ करत विनयभंगाचा प्रयत्न केल्याचं तक्रारीत नमूद आहे.
चार ऑगस्ट रोजी अ, विवाह नोंदणीसाठी ग्रामपंचायत कार्यालय मोरफळ येथे विवाह नोंदणीचा अर्ज दिला होता. त्यानंतर आजपर्यंत दोन महिने होत आले तरी अद्यापपर्यंत विवाह नोंदणीचं सर्टिफिकेट मिळालेलं नाही आहे. त्यानंतर एकोणतीस तारखेला माझे वडील अ, ग्रामपंचायतमध्ये गेले होते. त्यांना विचारायला की सर्टिफिकेट का नाही दिलं, तर तिथं तिथं संबंधित लोकांनी तिथं सगळ्यांना मिळून मारहाण केली. तुम्हाला काय, तुम्ही आपल्या आमच्या विरोधात कंप्लेंट करता असं काही बोलून मारहाण करण्याचा प्रयत्न केला.
सरपंचाचा मुलगा नंदकिशोर अवैधरित्या गावाचा ग्रामरोजगार सेवक बनल्याची प्राथमिक माहिती आहे आणि हाच नंदकिशोर ग्रामपंचायतीमध्ये दाद मागायला येणाऱ्यांना मारहाण करतो, परत गाव गुंड गोळा करून घरी जाऊन कुटुंबाला मारहाण करतो. हे कमी होतं की काय म्हणून पोलीस देखील येऊन पीडित कुटुंबालाच मारहाण करतात, त्यांची तक्रार देखील घेतली जात नाही अशी माहिती पीडितांनी दिली आहे.
एकोणतीस तारखेला मोरफळ येथे ग्रामपंचायतमध्ये आम्ही माझ्या काकाचा मुलगा विष्णू बापू मा विष्णू बापू वाघ याचं मॅरेज सर्टिफिकेट मागण्या करण्यात गेलेलं असताना तेथे ग्रामपंच ग्रामरोजगार सेवक व ग्रामपंचायत सदस्य यांनी आम्हाला तिथे मारहाण केली व तेथून आम्ही घरी गेल्यानंतर जेव्हा जेवणाला बसलेले होतो तेथे एक ग्रामरोजगार सेवक हा आला व त्याने त्याच्या दहा पंधरा नातेवाईकांसोबत आमच्या घरी आला व घरावर हल्ला करून माझ्या आईला, वडिलांना, काकांना सगळ्यांना घरात घुसून मारहाण केली. ही मारहाण सुरू होत असताना तिथे पारोळा पोलीस स्टेशनहून एक गाडी आली व त्यांनी आम्हाला अरेस्ट करण्यासाठी अरेस्ट केले व तिथे अरेस्ट होत असतानाच पोलिसांनी देखील आम्हाला गावातच पन्नास साठ लोकांसमोर मारहाण केली व त्यानंतर आम्हाला पारोळा पोलीस स्टेशन येथे घेऊन आले व दिवसभर बसवून ठेवले. संध्याकाळी आम्ही जेव्हा आमची तक्रार घ्या असं सांगत होतो त्यावेळेस पारो त्यांनी तक्रार घेण्यास नकार दिला व एन सी दाखल करा असं सांगितले. त्यानंतर मी एस पी साहेबां एस पी ऑफिसला फोन केला jalgaonला. तिथून आम्हाला अंमळनेरचे एस डी पी ओ साहेब यांचा नंबर भेटला. एस डी पी ओ साहेबांच्या सांगण्यावरून नंतर मग आमची तक्रार घेण्यात आली. नंतर तक्रार घेत असताना सुद्धा ज्या लोकांविरुद्ध आम्ही तक्रार देत होतो, जेव्हा माझी I F I R दाखल करत होती त्यावेळेस ज्या लोकांविरुद्ध आम्ही तक्रार दाखल करतोय त्यांनाच आमच्या मागे बसण्यासाठी चेअर देण्यात आली. आम्ही काय तक्रार दाखल करत होतो हे ते लोक सगळे ऐकत होते आणि आम्ही कोणाकोणाचं नाव तक्रारमध्ये देतोय हे पण ते सगळं ऐकत होते.
त्यानंतर आमची तक्रार घेण्यात आली व जे याचं मुख्य आरोपी होता एक, ज्याने मारहाण केली, त्याचं नाव एफ आय आरमधून वगळण्यात आलेलं आहे.
आरोपींना स्पेशल ट्रीटमेंट मिळत असेल तर सामान्य माणसाने न्याय नक्की कोणाला मागायचा? इतर लोकांवर गुन्हे दाखल करून मुख्य आरोपी वगळला जात असेल तर गुन्हेगारीस प्रोत्साहन दिले जात आहे का, असा प्रश्न पीडित कुटुंब विचारतोय. जीवितास धोका असल्याने पीडित कुटुंब प्रचंड दहशतीखाली असल्याचं पाहायला मिळतंय.